इस्रोकडून आजवरचा सर्वाधिक ताकदीचा अमेरिकन बाहुबली रॉकेट लाॅन्च. पृथ्वीवर कुठूनही व्हिडिओ कॉल करता येणार. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं इस्रो आज 24 डिसेंबर सकाळी आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ या केंद्रातून LVM3 M6 rocket वापरून अमेरिकन उपग्रह ब्लूबर्ड ब्लॉक 2 लॉन्च केला आहे. ब्लूबर्डचे वजन 6100 किलोग्राम आहे, ज्यामुळे तो भारताने प्रक्षेपित केलेला आत्तापर्यंतचा सर्वात वजनदार बाहुबली उपग्रह आहे. ज्या LVM3 रॉकेटवर तो प्रक्षेपित करण्यात आला त्याचे वजन 640 टन आहे, ज्यामुळे तो भारतातील सर्वात वजनदार प्रक्षेपण वाहन बनला आहे. त्याच्या उत्कृष्ट शक्ती क्षमता कामगिरीसाठी त्याला बाहुबली रॉकेट म्हणून ओळखले जाते. ब्लूबर्ड ब्लॉक 2 हा पुढील पिढीचा संप्रेषण उपग्रह आहे, जो ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी थेट सामान्य स्मार्टफोनवर आणण्यासाठी डिझाईन केलेला आहे. तो पृथ्वीवरील कुठूनही 4G आणि 5G voice call, video call, messaging, streaming data सेवा सक्षम करेल. हे अभियान इस्रो आणि अमेरिकन कंपनी AST space mobile यांच्यातील व्यावसायिक कराराचा भाग आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.